नमस्कार, S P jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बारा राशींचे राशी भविष्य. मेष राशी, तुमचे अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. कोणत्याही प्रकारचे बदल संबंधित उपक्रम यशस्वी होतील, ज्यामुळे तुम्हाला तणावापासून खूप आराम मिळेल. वृषभ राशी, अनुकूल ग्रहस्थिती राहील. एखाद्याच्या समस्येचे निराकरण करण्यात तुमचे प्रयत्न अधिक चांगले होतील. आज तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळणार आहे. लाभ मिळण्यासोबतच तुम्हाला उत्साह आणि ऊर्जाही जाणवेल. मिथुन राशी, जर काही गोंधळ असेल तर अनुभवी आणि वरिष्ठांचा सल्ला नक्कीच घ्या. यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. कौटुंबिक कार्यात व्यस्त राहाल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रस घेतल्याने तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक सुधारणा होईल. कर्क राशी, कुटुंबातील जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल. अनुभवी लोकांच्या मदतीने आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही योजना आखल्या जातील. कुटुंबातील सदस्यासोबत वैवाहिक संबंधाबाबतही चर्चा होऊ शकते. सिंह राशी, काही काळ रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. भावांसोबत सुरू असलेला कोणताही वाद सौहार्दाने सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे परस्पर प्रेम टिकून राहील. कन्या राशी, आज विनोद आणि करमणुकीशी संबंधित क्रियाकलापांमध्ये दिवसाचा बराचसा वेळ घालवल्याने तुम्हाला हलके आणि उत्साही वाटेल. घराच्या साफसफाईशी संबंधित कामातही तुम्हाला रस असेल आणि काही खास गोष्टींवरही चर्चाही होईल. तूळ राशी, दैनंदिन दिनचर्यातून आराम मिळवण्यासाठी काही वेळ स्वारस्य संबंधित कामामध्ये घालवाल. अनुभवी आणि ज्येष्ठांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या अडचणी दूर होतील. कोणत्याही पॉलिसी इत्यादीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वृश्चिक राशी, तुमचे वक्तृत्व आणि कार्यशैली पाहून लोक प्रभावित होतील. काही विशिष्ट हेतूही प्रयत्नातून मार्गी लागतील. इकडे तिकडे धावण्याचा अतिरेक देखील तुमच्यावर परिणाम करणार नाही. आर्थिक परिस्थिती आणखी मजबूत करण्यासाठी हे उत्कृष्ट आहे. धनुराशी, यावेळी बहुतेक ग्रह तुम्हाला काहीतरी चांगले देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला स्वतःमध्ये कमालीचा आत्मविश्वास जाणवेल. तुमची कामाची क्षमताही वाढेल. तरुणांना त्यांच्या इच्छेनुसार कोणतेही यश मिळेल. मकर राशी, काही काळापासून सुरू असलेल्या कोणत्याही चिंता आणि अस्वस्थतेपासून तुम्हाला आराम मिळेल आणि तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. अचानक एखादे अशक्य काम पूर्ण झाल्याने मनामध्ये आनंद राहील. जवळच्या मित्रासोबत गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केले जातील. कुंभ राशी, आज दिवस खूप व्यस्त आणि लाभदायक आहे. तुमच्या उद्दिष्टांकडे पूर्ण लक्ष द्या, यश नक्की मिळेल. घराची देखभाल आणि सजावटीशी संबंधित कामातही तुम्ही आनंददायी वेळ घालवाल.
मीन राशी. अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. आज तुम्ही या ध्येयासाठी दीर्घकाळ प्रयत्न करत आहात ते साध्य करण्यासाठी तुम्ही सक्षम असाल आणि तुमच्या कार्यक्षमतेचा तुम्हाला अभिमान वाटेल, कारण बहुतेक कामे योग्य प्रकारे पूर्ण झाली आहे. धार्मिक कार्यातही रुची वाढेल. हे आहे आजचे बारा राशींचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.